शिवलाल काय झालं रे? हा काय असा गलगल आवाज येऊ राहिला?
या कंदील आबाजीले ना बार बार तोंड वरती काढायचं आहे. ओ कंदील आबाजी, तुम्हाला काय माहिती आहे इकडे काय टेन्शन आहे ते? तुम्ही काय वरती आले? जा ना आतमध्ये जा.
बे आतल्या आतमध्ये का मारून टाकता का? किती वेळ झाले का त्या ते श्वास नाही बरोबर घेता येतले का? हा कालपासून का मरत आहे ना आम्ही तिकडे, काय नुसत्या बिस्किटावर रावले का? झालं ना ते, झालं ना सगळं खोलून झालं ना, सगळं भरलं ना. आता वरती वरती येऊ दे ना आम्हाला. देऊ का ते मालानं भरलेले बाचके देऊ का तुमच्याजवळ?
आणता वाटते बा तुम्ही आपत. हा तिकडे ते खादोड मॅडम येऊ राहिली इकडे, जा तुम्ही आतमध्ये जा. बबन्या काशा ते चंबरचं तोंड बंद करून घ्या, चला या या पटकन.
अबे पागल झाला का बे? अबे सगळं भरून घेऊन सगळं झालं ना, आणि आता काय झालं? आता कोण नाही म्हणतं?
अहो कंदील आबाजी, त्या झुमऱ्यानं सगळा घोर केला ना. ते तिकडे गेला होता, ते काय पाणी गिनी प्याले काय, त्याच्या हातातला गिलास पडला का काय, त्या आवाजानं खादोड मॅडम उठल्या. ते आता इकडे येऊ शकते बरं.
हं, मग अशी मला तेच रे, त्याचा चेहरा दिसल्याबरोबरच मला वाटलं मी वाटलं हे पैसा मातोंडासमोर आलं, काहीतरी गोंधळ होते. केलाच लेका ना घोर.
म्हणून तर म्हणतो ना तुम्ही आतमध्येच थांबा, जोपर्यंत आम्ही बोलत नाही तोपर्यंत बाहेर येऊ नका.
अबे लेका पण पूर्ण भरून झालं होतं ना, झालं ना सगळं सगळं ओकेच आहे, फक्त आता बस पाच मिनिटात बाहेर काढता येते.
मी काय म्हणतो शिवलाल, माझ्याजवळ एक आयडिया आहे. आता हिरी आता माल सगळा भरलेला आहे म्हणते ना, आपल्याला बाहेर काढायला काही उशीर नाही आहे.
हो ते बरोबर आहे, पण ते खादोड मॅडम उठून आल्या ना.
त्याची काळजीच नको करू ना. हे लाईने पाटील हिरी नातेवाईक आहे ना त्याचे, आम्ही फक्त आता मेन गेटवर जातो आणि तिथून ब- बरोबर नाटक करतो. तू तू टेन्शन नको घेऊ, मी सांगतो तसं कर फक्त तू.
बाबा शांताराम भाऊ, आता तुम्हालाच बरोबर करावं लागते बरं, नाही तर कसं आहे माहिती आहे का, एवढं सगळं केलेली मेहनत सगळी पाण्यातच जाते आपली. काहीतरी आयडिया होत असेल तर करा.
मी काळजीच नका करू ना, तुम्ही फक्त तयारीत राहा. मी मॅडमले पाय बरोबर कोण्या गोष्टीत कोणता विषय काळाचा काय काळाचा बरोबर मला माहित आहे.
चला मग पटकन, नाही तर इकडे यायच्या ते मॅडम.
आणि मी काय म्हणतो, मॅडम सोबत जेव्हा मी बोलत असेल ना तेव्हा मिस कॉल देता कोणतरी एक जण मध्ये. चला मग. हो कंदी आबाजी, जा तुम्ही आतमध्ये. मी काय म्हणतो, त्या घनगणीला काय दिमाग गिमाग आहे का नाही? हा एवढे चांगले कट्टे भरले होते आपण, ते रिकामे करून त्या कॅनामध्ये भरा लावलं काय आहे, काय काय विचार काय त्याचा?
तुम्हाला काही माहित नाही लुटेरे भाऊ, शांताराम भाऊचा दिमाग काय आहे हे आमच्या गावाल्यालाच माहित आहे फक्त. नाही कॅना पाठवल्या तर काहीतरी हिशोबानेच पाठवल्या असेल. तुम्ही चला आता टाइम टाइमपास नका करू. ते म्हणे इशारा करतो म्हणे, त्याने इशारा केला की आपल्याला लवकर बाहेर निघायला लागते बरं.
हो घनघनी आहे म्हणा तसा दिमागबाज. एवढं मॅनेज आता एवढं नाकातोंडाशी आल्यावर पण मॅनेज करणं म्हणजे काय सोपं नाही आहे. बरं चला मग त्या चेंबरच्या तिथं घ्या पटकन लवकर. त्याने जसा इशारा केला की पटकन लगेच बाहेर निघता येते आपल्याला तिथून.
तुम्ही हे तिजोऱ्याला बरोबर लॉक लावलं ना, माहित नाही पडलं पाहिजे खोलल्या म्हणून.
माहीतच नाही पडत ना त्याचा माल कुठं गेला काय गेला तेही पत्ता नाही लागणार आणि ते कंप्लीट नाही करू शकणार, कारण सगळा दोन नंबरचा माल आहे. दोन नंबरच्या मालाची काय कंप्लीट करेल ते. बरं मी काय म्हणतो, ते चेंबरच्या तिथून आपल्याला हे कॅना वरती द्यायला जरा भारी जाते. हा ते एखाद्याला बोलवावं लागत होतं, तुम्ही आतमध्ये बोलवलं कोणी त्याले, ते टकला कोण आहे ते त्याला बोलावलं असतं जमलं असतं ना.
काय बे लुटेऱ्या त्या लपेशाचं काय नाव घेत राहते बे परत परत. गेला ना आता ते ते गेला ना निघून आता ते ते- त्याचं नाव घेऊ. कसं आलं आपल्या हाताशी तर आता ते ते गमावतो काय तू? पहिलेच तर सगळा घोर केला होता त्यानं. कसं आहे आता जरा आलं बरोबर शांताराम भाऊन केलं मॅनेज, तर त्यातही तुला का त्याचं नाव घेतं.
पाहिले का बुडा तर लयच भडकला बा. मला वाटतं बहुतेक त्या टकल्यानं लय नुकसान केलं वाटतं याचं. हो कंदील आबाजी, मला वाटलं बुवा चला बुवा आपल्याला हातभार होते. कंदिल्या बोलतच नको बसू ना, चल घे ना पटकन.
तुला तर माहित आहे बे मुंगशीराम, त्या टकल्याच्या ना त्या झुमऱ्याच्या माया किती नुकसान झालं. हा याला काय माहित आहे?
जाऊ दे ना, झालं गेलं पार पडलं. आता आपल्या हाताशी आलं ना, हाताशी आलेलं गमावतं का? चाल पटकन लवकर.
ठीक आहे चाल, चला घ्या घ्या लुटेरे भाऊ.
खरंच बा रात्रीची तुम्हाला तकलीफ दिली त्याचं आम्हालाच वाईट वाटलं.
नाही तकलीफचं काय त्याचं, आता म्हणून आमचा नातेवाईकच आहे ना.
शांताराम भाऊ तर नाहीच म्हणे, आणि मी म्हटलं आपलेच माणसं आहे, चला तुम्ही.
मग काय तर आता मागच्या वेळेस तर शांताराम भाऊन ते नकार दिला म्हणून, नाही तर आता लोक आम्ही संबंधी झालो असतो.
हो ना, म्हणूनच तर आम्हाला हे आले कसं तरी वाटत आहे. पण तुम्हाला माना लागेल बुवा, पहा बरं किती मदत केली तुम्ही आम्हाला, कॅना दिल्या, सगळं हे सगळी व्यवस्था केली. बरं ठीक आहे मग आता निघू का आम्ही?
बरं ठीक आहे.
हॅलो, हा बोल का नलू, काय एवढा रात्रीचा कसा काय फोन लावला बा?
सांगा आता शांताराम भाऊ, मले नलू बोलते.
असं आहे का? हो काही हो असेल काहीतरी फॉल्ट असेल, काही असं काहीतरी असेल ते. हो बरं काय हरकत नाही ना, झाबरू गिबरू जर भेटला मला तर मी पाठवतो उद्या. काय म्हणतं, फोनही केलता का लगे तू? तिकडे कशाला पांडे साहेबाला फोन केला ग? बरं जाऊ दे, काय हरकत नाही, जाऊ दे, काय हरकत काय टेन्शन नाही म्हणे ना. बरं बरं ठीक आहे, ठीक बरं ठीक आहे, ठेवतो मग.
हो शांताराम भाऊ, मुलीचा फोन होता वाटते.
हो ना, ते त्यांच्या तिथे काय कॅमेरे उडाले म्हणते, काय ऑटोमॅटिक बंद पडले म्हणते कॅमेरे त्यांचे. त्याचा तिले काय तिले तिला वाटलं असेल काय झालं काय नाही गडबड, तिने लगे पांडे साहेबाला फोन केला. मग ते पांडे साहेब म्हणे काय नाही म्हणे वरूनच प्रॉब्लेम आहे म्हणे, असे बरेच जणांचे झाले म्हणे असे, ते म्हणजे अचानकच बंद पडले म्हणे, होऊन जाते म्हणे चालू, काय टेन्शन नाही म्हणे.
हो का? हो गडे, आमचे बी कॅमेरे बंद पडले ना, आमचे दोन तीन कॅमेरे बंद पडले. आम्हालाही वाटत होतं, आम्ही तर आम्हाला तर वाटलं चोर आला का काय, आम्ही फोन लावून राहिलो होतो आता पांडे साहेबाले.
हो ना, इले वाटलं होतं का चोर आले का काय, पण ते काय नाही, ते ऑटोमॅटिकच झाले म्हणते तसं.
बरं झालं बा, आता तुम्ही सांगितलं तर आम्हाला तरी समजलं बा. नाही कारण नाही तर आम्ही आता टेन्शन घेतलं होतं. आता लावत होती मी पोलिसाला फोन.
बरं ठीक आहे, येऊ का मग आता आम्ही?
हो या मग, पाहिजे आता ते जगदीशच्या लग्नाचं पाहा तेवढं चांगली वाटली मुलगी तर मग करून टाकू.
हरकत नाही ना, तिकडं बोलणं झालं की आम्ही येतो तुमच्या घराकडूनच. अरे शिवलाल, तू येतो म्हणतो ना, चाल मग.
बरं जाऊ का मग मॅडम मी?
हो जा, पण जरा काळजी नाही जा लवकर.
बरं ठीक आहे. मग श्रीराम भाऊ, किती वेळचा आवाज देऊ राहिलो आम्ही, काय चाल चाला ना पटकन, बसा ना गाडीत.
पाय ना कंदील आबाजी समजाव तू, त्या झुमऱ्याला येऊच नको म्हणते.
कंदील आबाजी काय झालं?
शिवलाल तुला माहित आहे ना, पाहिजे ही अपयश आहे, आलाच ना परत. हा गेले काय घेता आपल्या गाडीत?
जाऊ द्या ना आता, आता आपल्या हाताशी आलं ना, आता काय टेन्शन घेता, आता निघालो ना आपण बाहेर.
हो निघालं, पण हे अपयशासोबत असलं तर काय सांगता ते पुढे आणखी गोंधळ झाला काही तर.
आबाजी जरा इकडे या बरं, अलीकडे या जरा.
काय म्हणतं बे तू, पहिले त्या झुमऱ्याला सांग बरं.
कंदील आबाजी, आता त्याला सगळं माहित नाही का, झुमऱ्याला सगळं माहित नाही का आपलं आपण काय केलं काय नाही ते? आता त्याला जर आपल्यासोबत नाही घेतलं आणि त्यांना जाऊन पचकलं कुठं जात मग आलेलं हातात आलेलं गमावसाल ना तुम्ही. कसं आहे हातात आलं तर घ्या त्याला, बोल द्या ना, जाऊ द्या ना, एक हिस्सा पडल, काय टेन्शन घेता?
अबे हिस्सा पडण्याचं नाही ना काही, पण त्याला का अपेक्षा आहे ना, त्याच्या अपेक्षा त्याच्यामुळे पाहिलं पाहिलं नाही का मग अशी गोंधळ झाला कसा ते. आता आणखी काही अडचण आली मधात आणि गेलं आपल्या हातचं सगळं तर.
काही जात नाही ना, आहे ना आता का तुम्ही आता टेन्शन नका घेऊ बरं, असं गडबड करसाल तर मग आणखी चाललं जाईल बरं सगळं. झुमऱ्याचं तर माहीतच आहे मग तुम्हाला, एक वेळची त्या टीव्हीची न्यूज नाही पोहोचणार कुठं, पण याची न्यूज पटकन पोहोचते याची, कुठं हे न्यूज पोहोचवाल काही सांगता येत नाही याचा भरोसा.
हो का ते बी आहे, तसंही केलं तरी आपल्या हातून जातेच. मग जाऊ दे घे आता, त्याला फक्त चुप राहायला सांगा, त्याचं तोंड नको उघडू म्हणा त्याला, आणि मासमोर नको ठेवू, त्याला पुढे बसो. काय हे एवढी मोठी मंडळी जमा झाली इथं? हम्म हे लंबे तोंडात हे मॅनेजर होय, मॅनेजर इकडं कसं काय यांच्यासोबत? हे सगळे याचे गावाले होय वाटते, हे चालले कधी कुठं काही भरोसा नाही या मॅनेजरनं साल्यानं त्यानं मला साला डुप्लिकेटपणा करून मला कामावून काढलं नाही ना. कसा आहे मॅनेजर होतो मी, ते हेल्पर बनवलं नाही ना. याचा पाहा लागेल, याची याची शोध घ्यायला लागते, हे काय करू राहिलं नेमकं ते, याच्या मागं जा लागेल. थांबा पाहतो हे कुठं जाते ते.
हे शिवलाल झालं नाही का? चाल ना आता, का उशीर काल करतं?
हो झालं झालं, चला चला बसा गाडीत लवकर पटकन, चला चला पटकन, माल पोचायचा आहे आपल्या तिकडं.
शांताराम भाऊ, माल तर आता सुरक्षित राहिला याच्यात. आता इथं कोणी काही हात लावत नाही, इकडे कोणी येतही नाही. आता सध्याच काही याला बाहेर नाही काढायचा, कारण वातावरण सगळं शांत होऊ द्या. एकदा काय शांत झाल्यासारखं वाटलं की मग आपण काढू आणि मग आपले हिस्से वाटे काय करायचे ते करून घेऊ.
मी काय म्हणतो, आता हिशे वाटे केले असते तर मोकळं झालं असतं. हा, याच्यात राहिलं आणखी आता कोणी आला आणि काढून घेऊन गेलं तर मग काय होईल?
तसं नाही लुटेल भाऊ, माल चोरणं सोपं आहे पण पचवणं लय कठीण राहते ना. त्याचं काही इथं काही टेन्शन घ्यायचं काम नाही ना. तुम्हाला तर माहित आता या भूतवाडीवर कोण येते का? आणि आलू पोंग्या बी आता तिकडे राहिले, आता काय टेन्शन आहे इकडं?
काही हरकत नाही बुवा, पण लवकरात लवकर हिशे करून टाक जा आणि मोकळं कर जा.
काही हरकत नाही ना. चला आता, आता चला पटकन इथून लवकर, इथं काही थांबू नका आता.
बरं चला मग, पाय जरा बा, कोणी गद्दारी करू नका कोणी आपल्यापैकी.
नेमकं काय टाकलं येईन याच्यात? होते बरं, नेमकं काय आहे ते? काहीतरी चमकू राहिलं, काढून पाहा लागेल बाहेर. बापरे, हे तर प्युअर गोल्ड आहे. आणखी आतमध्ये आहे वाटते बा. किती आणला रे बाबा येणं माल? जाऊ द्या, आपल्या कामापुरता झाला बा, काही लालूच करायला पडत नाही. बाकीचा राहू द्या त्याच्यासाठी थोडासा. घे ना म्हणा लंबी तोंडाले. हा, मले कामावून काढलं त्यानं. हा, मॅनेजर होतो मी मस्त, तर मले त्यानं खोटं नाटक हे करून मले काढलं कामावून. हा, आता घे ना म्हणा त्याचा माल, आता लांबवतो ना मी. अरे वा, देनेवाला जब भी देता देता छप्पर फाड के. बाबा पटकन घ्या लागेल, सटका लागेल लवकर इथून. चला बा मंडळी, असा आहे नशिबाचा खेळ. त्याच्या नशिबात जे भेटायचं असलं ते बरोबर भेटते. जाऊ द्या, ते बी कुणाची इथून तरी लुबाडूनच आणलं असेल ना. जाऊ द्या ना, मग त्यातलं थोडं घेतलं आपण तर काय फरक पडते. पण फुकटाचं पचत नसते म्हणते, पण काय करावं काही सुचत नाही. पाहा लागल जरासं आता मग मंदिरा गिंदिराला जरासं दान करावं लागल, गोरगरीबाले दान करावं लागल, नाही तर मग आपल्या कमेंट करणारे लाईक करणाऱ्याला पाठवून द्यावं लागेल जरा जरा. सगळ्यांचा आशीर्वाद भेटला तर जरा पचल तरी. तर असू द्या, घबाळाचा विषय आपण आता इथे स्टॉप करू. येऊ आता उद्या नवीन विषय घेऊन. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.